तर मी कविता लिहितो हे मी दोन वर्ष, एम एची दोन्ही वर्ष कोणाला सांगितलं नाही, कारण की मला लाज वाटत होती माझ्या स्वतःचीच. त्याहून उपर आपल्या भाषेची लाज वाटत होती. भाषा जगात कुठलीच शुद्ध अशुद्ध नसते. शुद्ध होणारी भाषा म्हणजे मला वाटतं डबकं, आटत जाणारी भाषा. तुम्ही व्याकरणाची पुस्तकं नका लिहू, तुम्ही माणसाला लिहू द्या. अख्ख्या महाराष्ट्राला ही भाषा कळते माझी. माझ्या सर आहेत, त्यांचे वडील जे शेतीत काम करतात, शेतीशिवाय कुठं जात नाहीत. आम्ही सकाळी घरी रात्री त्यांच्याकडे मुक्कामाला होतो आणि आम्ही कुठेतरी फिरायला जायचं होतं. तर आमचं चाललं होतं की जायचं नाही जायचं, आणि आभाळ आलेलं होतं, पाऊस पडेल का नाही असा आमचा विचार होता. तर ते म्हटले तुम्हाला जायचं असेल तर लवकर निघा बरं का, आभाळाने अजून गंध मोडला नाही. आभाळानं गंध मोडला नाही म्हणजे आभाळाला विचार होता की आता बरसायचंय, आता पाऊस पडायचा आहे, सकाळी ढग आलेत आणि ढग अजून तसेच आहेत, हे सांगायला इतकी सुंदर भाषा गावातला माणूस वापरू शकतो, शहरातला माणूस नाही वापरत. शहरातल्या माणसाला तर एक तर मराठीच कळलं ना, ती इंग्लिशच शब्द बोलते मध्ये मध्ये. इंग्लिश बोलताय ठीक आहे, पण बोलताय काय त्याच्याकडे लक्षच नाही. इंग्लिशमध्ये मूर्खपणासारखं काही तुम्ही बरळला तरी लोक टाळ्या वाजवतील, पण एक गावखेड्यातला शेतकरी माणूस अत्यंत गंभीर काहीतरी त्याने बोलला, मराठीत बोलला तर ऐकायची तयारी नाही. भाषा जगवणं हा नंतरचा मला वाटतं उपक्रम आहे, हा नंतरचा भाग आहे. आधी भाषा बोलणारी किंवा जगणारी माणसं जगवणं, त्यांना स्वाभिमान प्राप्त करून देणं, त्यांना आत्मविश्वास मिळवून देणं, हा खरं तर महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. हे कारखाने आहेत, भाषा निर्मितीचे कारखाने आहेत गावागावात, खेड्यापाड्यात, मजूर झोपडपट्टीत. भाषा जगात कुठलीच शुद्ध अशुद्ध नसते. व्याकरण ही अत्यंत आपली गोष्ट आहे, अत्यंत नंतरची गोष्ट आहे, त्या अर्थानं ती फालतू गोष्ट आहे. व्याकरणाचा अभ्यास सुरू केला याला किती वर्ष झाली असतील, आणि भाषा बोलायला लागलो याला किती लाखो वर्ष झाली असतील. तर तुम्ही लाखो वर्षांच्या परंपरेला एक चारशे पाचशे वर्षांची जी एक व्यवस्था तुम्ही तयार केलेली आहे त्यांना जर बर्डन द्यायला लागला तर भाषा मरणार, त्याला तुम्ही वाचवू शकत नाही. तुम्ही व्याकरणाची पुस्तकं नका लिहू, तुम्ही माणसाला लिहू द्या त्यांची मनोगत. उचल्या जेव्हा लक्ष्मण माने लिहितात, उपरा लिहितात, आठवणींचे पक्षीसारखं पुस्तक लिहिलं जातं, आनंद यादव लिहितात, बहिणाबाई लिहिते, तेव्हा भाषा जगते. म्हणजे मी पुणे विद्यापीठात जेव्हा आलो तर मी कविता लिहितो हे मी दोन वर्ष, एम एची दोन्ही वर्ष कोणाला सांगितलं नाही, कारण की मला लाज वाटत होती माझ्या स्वतःचीच. रंगाची तर लाज वाटत होती, आपल्या जातीची लाज वाटत होती, त्याहून उपर आपल्या भाषेची लाज वाटत होती. शुद्ध होणारी भाषा म्हणजे मला वाटतं डबकं, आटत जाणारी भाषा. म्हणजे पुणेरी भाषा आपल्या महाराष्ट्रावर खूप दहशत आहे पुणेरी भाषेची, की तुम्ही पुण्यात जर अशुद्ध बोलला की तुमच्याकडे खाली वर बघतात माणसं आधी. म्हणजे मी अनेक वेळा सांगितलं, आम्ही चर्चा केली, मी पुण्यात जेव्हा पहिल्यांदा आलतो तर मी म्हटलं आमचा शब्द आहे हुडकलं, हुडकलं किंवा नाही हुडकलं पण सापडलं नाही या अर्थात. तर हुडकलं म्हणल्यावर मी जे बोलतोय ते विसरून गेले काही मित्र, आणि ते म्हटले हे हुडक हुडकलं काय.
त्यांना त्यांना असं वाटत होतं की मी शोधलं असं म्हणावं, मी शोधतोय. पण आम्ही गावची लोकं शोधत नाहीत, आम्ही हुडकतोच. मी फॅन्ड्री जेव्हा केला होता, फॅन्ड्रीची भाषा माझे प्रोड्युसर माझे मित्र आहेत ते खूप घाबरले. म्हटले नागराची भाषा कोणालाच कळणार नाही, आपण भाषा जरा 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 नीट करू, दुरुस्त करू या अर्थाने ते मला सांगत होते. म्हटले सगळ्याला कळली पाहिजे. म्हटलं सगळ्याला म्हणजे कोणाला कळली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला कळली पाहिजे. मग म्हटलं कसं करूया, तर म्हटले जरा हे करू ना असं की ते तो असा म्हणतोय की जब्या असा बोलतोय तसं बोलतोय, मग ते सगळं पुण्याकडे घेऊन येत होते, पुणेरीकडं. म्हटलं अख्ख्या महाराष्ट्राला ही भाषा कळते माझी, पुण्याची भाषा नाही कळत अख्ख्या महाराष्ट्राला. ते बिचारे घाबरून बोलत नाहीत.
होय रे पिऱ्या, मी शालूला आवडेल का रे? आयला चिमणी काय पाहिजे लागा.
तुम्ही जावा पुण्यापासून पंचवीस तीस किलोमीटर जावा, लोक वेगळं बोलतात. इथून मुंबईतून जरा इकडे जावा, आदिवासी पाडे आपल्या जवळच आहेत, ती भाषा वेगळी बो-, बोलतायत. मी फॅन्ड्रीत हट्ट करून ती ठेवला. आणि सैराटमध्ये तर मी खूपच मला वाटलं की ही माझी भाषा आहे, माझ्या भाषेत मला बोलायचं आहे. आणि मला सैराट आवडला हे सांगणाऱ्यातली खूप जास्त लोक ही असतात की भाषा आम्हाला आमची वाटली, ही भाषा माझी आली.
ए एकच फाईट, वातावरण टाईट, आल्या आल्या चौकार, जाण धूर संगटच दुरळा.
आता जेव्हा अशी भाषा चित्रपटातून येईल, अशी भाषा गाण्यांतून येईल, अशी भाषा सभेतून मोठ्या प्रभाव असणाऱ्या लोकांच्या तोंडून येईल, तेव्हा बाकीच्या एखाद्या माझ्यासारख्या अत्यंत शेवटच्या रांगेत बसलेल्या माणसालाही वाटेल, अरे माझी भाषा आणि माझी भाषा मला बोलता बोलता येईल.